नमस्कार. गणेशोत्सव आहे आणि गणेशोत्सव म्हटलं की पुण्यातील गणेशोत्सव आणि त्यातही जे जुने गणपती आहेत, ज्यांचं नाव आहे, प्रसिद्ध आहेत, त्यातला एक सर्वात जुना गणपती लोकहितासाठी क्रांतिकारी चळवळ म्हणून या सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली आणि त्यातला जो त्यावेळीचा जो गणपती होता सर्वात जुना भाऊसाहेब रंगारी, सर्वांनी हे नाव ऐकलेलं आहे. याचा इतिहास काय आहे हेही सगळ्यांना माहीत आहे, पण ह्याचा जो विस्तार कसा झाला किंवा सुरुवात कशी झाली, नेमका त्यामागचा उद्देश काय होता आणि तेव्हाचा गणेशोत्सव आत्ताचा गणेशोत्सव यामध्ये किती बदल झाले, ही सर्व गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत भाऊसाहेब रंगारी ट्रस्टचे अध्यक्ष संजीव जावळे सर आहेत, त्यांच्याकडून आपण ही सगळी माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार सर. तर भाऊसाहेब रंगारी हे नाव सगळ्यांनाच प्रचलित आहे, पुण्याचा गणेशोत्सव म्हटलं की, पण इतिहास काय सांगतो भाऊसाहेब रंगारीचा?
गणेशोत्सवाची सुरुवात कशी झाली हे आता आपण थोडक्यात आधी मी सांगतो तुम्हाला.
हम्म हम्म
अठराशे सत्तावन्नच्या मंगल पांडेच्या उठावानंतर ब्रिटिश लोक भारतीयांना तसे घाबरलेले आणि लोकांना एकत्र येऊन देत नव्हते.
हम्म हम्म हम्म
तर त्या धर्तीवर अठराशे ब्याण्णवला पुण्याचे जे क्रांतिकारक होते, पुढारी होते, ते ह्या भाऊसाहेब रंगाऱ्यांच्या वाड्यात एकत्र यायचे.
हम्म हम्म हम्म
तर एका बैठकीत हा विषय झाला की आपल्याला लोकांना एकत्र आणून प्रेरित कसं करता येईल ब्रिटिशांविरुद्ध लढण्याकरता.
हम्म हम्म
तर त्यांच्या लक्षात आलं की जर का आपण एखादा धार्मिक कार्यक्रम चालू केला त्याला ब्रिटिश विरोध करू शकणार नाहीत आणि त्या निमित्ते लोकांना आपण एकत्र आणू शकतो, त्यांना ब्रिटिश विरुद्ध लढण्याकरता आपण प्रेरित करू शकतो.
हम्म हम्म
हा मूळ उद्देश होता गणेश उत्सव चालू करण्याचा. तर जेव्हा त्यांनी निर्णय घेतला की नाही, हा ही आयडिया चांगली आहे आणि आपण गणेश उत्सव सुरू करूया, तर त्या बैठकीनंतर मग भाऊसाहेब रंगाऱ्यांनी स्वतः एक मूर्ती तयार केली.
हम्म हम्म हम्म
ती मूर्ती जी तयार केली ते आपण पाहिलं की आपण राक्षसाचा वध करतोय गणपती असे.
हो.
राक्षस हे प्रतीक एक ब्रिटिशच आहेत, त्यांच्यावर आपण मात करून स्वातंत्र्य मिळवतो, हे त्याचा मूळ उद्देश होता असं मूर्ती करण्याचा.
हम्म हम्म हम्म
तर मूर्तीला जे मटेरियल वापरलं गेलं ते आहे ते कागदाचा लगदा आणि लाकडी भुसा, ह्याच्यापासून ही मूर्ती तयार केलेली.
हम्म
ही टोटली इको फ्रेंडली मूर्ती आहे. आता एकशे तेहतीस वर्ष पूर्ण झालेत. आपण दरवर्षी हीच मूर्ती पूजनास वापर पूजनास वापरतो, अजूनही तीच मूर्ती आहे.
म्हणजे अजूनही तीच मूर्ती? बापरे, बर.
पहिल्या वर्षी गणपती बसला, दहा दिवस साजरा झाला उत्सव.
हम्म. हम्म.
पहिल्या वर्षी जे उपस्थित क्रांतिकारक आणि त्यावेळचे पुढारी होते, अठराशे त्र्याण्णवला ते त्यांच्या भागात जाऊन गणपती बसवायला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
अशी ही गणप गणेश उत्सवाची सुरुवात आहे. तर पहिल्या बैठकीत कोण कोण होते, तर त्यात उल्लेख करण्यासारखा म्हणजे दगडूशेठ हलवाई होते, त्यांचं एक मेन होतं.
हो. हम्म.
नंतर त्यांच्याबरोबर हसबनीस, मामासाहेब हसबनीस, खाजगीवाले, घोटवडेकर, सातव आणि दंताळे सराफ होते आणि तरोडे हे मेन व्यक्ती त्या पहिल्या बैठकीला उपस्थित होते.
हम्म. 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 हम्म.
अठराशे त्र्याण्णवला मग जसं पुढच्या वर्षी गणपती साधारण एक सत्तर ऐंशी गणपती पुण्यात बसले आणि ही संख्या वाढत गेली आणि आता पाहिलं तर हा गणेशोत्सव हा ग्लोबल झालेला आहे.
हम्म. हो.
अठराशे त्र्याण्णवच्या सव्वीस सप्टेंबरच्या केसरीमध्ये लोकमान्य टिळकांनी प्रशंसा केली की ह्या लोकांनी जे काम केलं हे चांगलं आहे म्हणून.
हम्म.
आणि अठराशे चौऱ्याण्णवला लोकमान्य टिळकांनी विंचूरकर यांच्या वाड्यात यांचा गणपती स्थापन केला.
हम्म.
भाऊसाहेब रंगाऱ्यांबद्दल सांगायचं झालं तर त्यांचं खरं नाव भाऊ लक्ष्मण जावळे आणि त्या काळी पुण्याची जी काय सीमा होती ती फक्त शनिवारवाड्यापर्यंत होती, लोकसंख्या कमी होती.
हो. हो. हम्म.
आणि ह्या भाऊसाहेब रंगारी जिथे राहायचे तो बोळ जो आहे तो शालूकरांचा बोळ म्हणून ओळखला जायचा, कारण ह्या गल्लीमध्ये जेवढी लोकं राहायची ही शालू रंगवायच्या व्यवसायात होती. आणि भाऊसाहेबांचाही मूळ व्यवसाय जो होता तो शालू रंगवायचा होता, म्हणून त्यांना रंगारी म्हणून लोक ओळखायचे.
रंगारी, बरोबर.
जरी त्यांचा मूळ व्यवसाय शालू रंगवायचा होता, ते मोठे एक राजवैद्य होते. लांब लांबनं लोक त्यांच्याकडे ट्रीटमेंट करता आलेली आपल्याकडे त्याचे माहिती आहे.
हम्म.
त्याच्याचबरोबर ते एक मोठे क्रांतिकारक होते. जर आता तुम्ही नंतर वाड्याची रचना बघाल, की जरी ते राहत असले ती रचना अशी आहे की ती जास्त करून क्रांतिकारकांना पोषक, की पळून जायचे इकडनं भुयारी मार्ग आहे, मागून पळून जाण्याकरता वाट आहे आणि अशा आणखीन अनेक गोष्टी आहेत जे तुम्ही आता बघाल वाड्यात.
हम्म.
आणि आणखीन एक गोष्ट त्यांच्याबद्दल सांगायची झाली तर त्यांची आध्यात्मिक पातळी उच्च होती. तर ते जिवंत असताना पुण्यात जंगली महाराज आणि शंकर महाराज हेही पुण्यातच होते. आणि आज तुम्ही आता बघताय की बाहेर आपण मुलं प्रसाद घेत आहेत, तर हा शंकर महाराज मठात नाही यायचा.
हो.
तर त्या काळी शंकर महाराज आणि जंगली महाराज आध्यात्मिक चर्चेकरता भाऊसाहेब रंगाऱ्यांकडे यायचे. दोन हजार चौदाला जेव्हा सव्वाशे वर्ष जंगली महाराजांचे झाले तर दरवर्षी पाडव्याला मिरवणूक रोकडोबा मंदिरापासून निघून ती जंगली महाराज मंदिराकडे जाते. पण दोन हजार चौदाला त्यांनी आपल्याकडे येऊन आपल्या गणपतीची पूजा केली आणि इकडनं मिरवणुकीस सुरुवात केली.
अठराशे ब्याण्णव पासून आजपर्यंत आपण लोकांकडे वर्गणी मागायला गेलो नाही. आपण स्पीकर अगदी छो लहान आवाजात वा जे भक्तीची गाणी आहेत ते लावतो आणि गुलालाचा वापर आपण करत नव्हतो.
हम्म. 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 हम्म.
आता नवीन पिढी आली आहे, थोडाफार गुलालाचा वापर होतो, भंडारा आहे. पण तसं पाहायला गेलं तर आपला जो उत्सव जो साजरा होतो हा टोटली इको फ्रेंडली आहे, की एअर पोल्युशन नाही, नाही नॉईज पोल्युशन नाही.
हम्म.
आणि आत्ता आपण बघतो की ती मूर्ती पण टोटली इको फ्रेंडली आहे. साधारण एकोणीसशे पन्नास पंचावन्न पर्यंत संपूर्ण गणेश उत्सवाची जबाबदारी ही भाऊसाहेब रंगारी गणेश ट्रस्टकडे, गणपती ट्रस्टकडे होती पुण्याची.
हम्म.
आणि शेवटच्या दिवशी जी मिरवणूक निघते त्याचे पासेस पण आपणच द्यायचो आणि सर्वांचा विसर्जनास गणपती जेव्हा जातील त्याच्या सर्वात शेवटी आपला गणपती निघायचा.
हम्म. हम्म.
नंतर एकोणीसशे पन्नासच्या आसपास पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन अस्तित्वात आलं आणि तोपर्यंत गणपतीची संख्या पण पुण्यातली बरीच वाढली होती.
हम्म.
मग ही जबाबदारी आपण पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि पोलिसांकडे संपूर्ण उत्सवाची जबाबदारी सोपवली, म्हणजे शासन आणि प्रशासन यांच्याकडे सोपवली गेली.
हम्म. हम्म.
मग तेव्हापासून जो विसर्जनाच्या दिवशी शेवटच्या मिरवणुकीचा क्रम आहे तो सर्वात शेवटी दगडूशेठ निघायचे, त्याच्या सेकंड लास्ट मंडई आणि मंडईच्या माग आधी आपण असे शेवटचे तीन मानाचे गणपती विसर्जन मिरवणुकीत सामील व्हायचे.
हम्म. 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 बर.
आपले आणखीन ह्याच्याबरोबर सामाजिक उपक्रम बरेच राबवले जातात भाऊसाहेब रंगाऱ्यांकड ट्रस्टकडनं.
हम्म.
भाऊसाहेब रंगाऱ्यांनी त्यावेळेपासून आपल्या ट्रस्टने आजपर्यंत समाजाला काहीतरी एक असं उदाहरण किंवा काहीतरी नवीन एक मार्ग दाखवलेले आहेत आणि गाईड केलेलं आहे.
हम्म. हम्म.
ते असे बरेच उपक्रम मी तुम्हाला सांगू शकतो. आता रिसेंटली आम्ही जे करतोय त्यात असं आहे की संस्कृत मुलांना, हल्लीची मुलं आहेत यंगस्टर्स, त्यांच्याकरता आम्ही मनाच्या श्लोकांची स्पर्धा घेतो की बरेच आता मनाचे श्लोक वगैरे लोक विसरलेले आहेत.
हम्म, हम्म, विसरली.
तर आम्ही शाळेत शाळेत प्रत्येक शाळेत जाऊन बऱ्याचशा मनाच्या श्लोकांची आणि सूर्यनमस्कार ह्या वर्षी आपण ऍड करतोय अशी स्पर्धा घेतोय.
हम्म.
आणि साधारण मागच्या वर्षी एक सहा हजार मुलांनी भाग घेतला होता पुण्यातला.
हम्म.
मेडिकली आपण कॉलेजमध्ये जाऊन स्टुडंट्सना मेडिकल इमर्जन्सीज कसे हँडल करायचे ह्याच्यावर आम्ही ट्रेनिंग देतो.
हम्म.
जे आणखीन एज्युकेशनला आणखीन काही लोकांना मदत लागते ती करतो, हेल्थ कॅम्प्स घेतो.
बर.
असे विविध आपले उपक्रम वर्षभर चालू राहतात.
बर. पण एक असा उल्लेख आढळतो की ग्वाल्हेरला गेले होते हे सगळे जे मंडळी होते आणि तिथून त्यांच्या मनात ती संकल्पना आली की आपण इथे काहीतरी हे असं सुरू करावं, म्हणजे मिरवणूक बघितली त्यांनी तिकडची.
ग्वाल्हेरचा उत्सव पाहिला, ग्वाल्हेरच्या राजवाड्यातला उत्सव पाहिला.
हम्म.
भाऊसाहेब रंगारी होते, घोटवडेकर होते आणि खासगीवाले, हे तिघं ग्वाल्हेरला जाऊन तिकडचा राजवाड्यातला उत्सव पाहिला.
हम्म. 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 हम्म.
अठराशे ब्याण्णव पर्यंत गणेश उत्सव प्रत्येकाच्या घरात व्हायचा, राजवाड्यात व्हायचा, तालमीत व्हायचा, पण सार्वजनिक कधी झाला नव्हता.
हम्म. हो.
तर लोकांपर्यंत जो लोकांना एकत्र आणून आपण लोकांकरता जो उत्सव चालू झाला तो भाऊ रंगाऱ्यांकडनं झाला.
नव्हता. हम्म. बरोबर.
तोपर्यंत गणेशोत्सव घरोघरी, तालमीत आणि राजवाड्यात साजरा व्हायचा.
हम्म. बर बर पण मग सगळ्यात जुना गणपती म्हणजे सुरुवात भाऊसाहेब रंगारी या गणपतीपासूनच झाली, तरी मग मानाच्या गणपतींमध्ये तेव्हा तो क्रम कसा ठरला?
तो न- मानाचा गणपती असं नाहीये. हा मानाच्या गणपतीचा जो क्रम दिला गेला तो शेवटच्या दिवशीच्या मिरवणुकीकरता तो क्रम दिलाय.
हम्म.
सगळेच गणपती तसे पाहिले तर मानाचे आपण पाहायला गेलं तर.
बरोबर. हम्म.
तर आता शेवटच्या दिवशी मिरवणूक चालू करायची ती कशी, तर पुण्याचं ग्रामदैवत कुठलं, म्हणून आपलं सुरुवात आपण कसबा गणपती, मग त्यावेळची आपली ग्रामदेवी कुठली तर जोगेश्वरी, मग आपण दोन नंबरला ते, मग तिसरं त्यावेळची तालीम कुठली तर गुरुजी तालीम, त्यावेळची बाजारपेठ कुठली तर तुळशीबाग.
हम्म. हम्म. कसबा. तांबडी जोगेश्वरी. हम्म. हम्म. तुळशीबाग. बरोबर.
असे पहिले चार गणपती यांना आपण सांगितलं की आपण मिरवणूक चालू ह्या चार आणि पाचवा टिळक, टिळकांचा गणपती, या पाच गणपतीने मिरवणूक चालू होते.
हम्म. हम्म.
आणि शेवटचे तीन जे आपण संपवतो, कारण आपण जसं मी तुम्हाला बोललो की संपूर्ण गणेश उत्सव हा पंच पन्नास पंचावन्न सालापर्यंत आपणच कंट्रोल करायचो, तर त्या निमित्ताने की सगळ्यांचं विसर्जन झाल्यावर आपला गणपती निघायचा, म्हणून आपला शेवटी निघायचा.
व्यवस्थापन. आणि अ, देखावा जो असतो म्हणजे त्यावेळी काही केला जायचा का देखावा?
त्यावेळेला काशीनाथ ठोकूजी जाधव पण होते, जे भाऊसाहेब रंगाऱ्यांचे मानसपुत्र.
हम्म. बर.
त्यांनी वाघाचे जिवंत बछडे आणून आपल्या गणपतीसमोर त्यांनी त्यांचा डिस्प्ले केला, म्हणजे हे ठेवले होते की लोकांना अट्रॅक्ट करण्याकरता.
हा. हा.
ग्रॅज्युअली असंच राहिलं की आपली मूर्ती तीच राहिली, काही ना काहीतरी वेगवेगळे आपण समोर थोडं लोकांना अट्रॅक्ट करणं, काही अट्रॅक्ट करण्याकरता किंवा लोकांपर्यंत आपण पोहोचण्याकरता काहीतरी सामाजिक असे मेसेजेस देण्यासारखे काही असे आपण उपक्रम गणपतीच्या दहा दिवसात केलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
इथे पूर्वी आपण जर पाहिलं तर इथे कीर्तनं व्हायची दहा दिवसात, मोठमोठी लोकं येऊन गेलेले आहेत आणि असे सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम दहा दिवसात आपल्याकडे त्यावेळीही व्हायचे आणि आजही होत आहेत.
हम्म. हम्म. बर. मग यंदा आपण काय म्हणजे देखावा कुठला साकारतोय?
यावेळेचा आपला देखावा आहे तो एक रत्नमहल म्हणून आपण केलेला आहे. हा इमॅजिनरी महल आहे.
बर.
तो आता तुम्ही एक जेव्हा पहिल्या दिवशी याल तेव्हा तुम्हाला दिसेलच, अप्रतिम आहे त्याचं.
बर. हम्म. हम्म.
आपल्याला आणखीन त्याच्याबरोबर असं राहील की त्या दहा दिवसात कीर्तन, भजन आणि आणखीन काही असे सांस्कृतिक कार्यक्रम की अथर्व शिष्य पठण आहे, मनाच्या श्लोकांचं पठण आहे, या गोष्टी दहा दिवस कंटिन्युअसली चालू राहणार आहेत आपल्याकडे.
हम्म. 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 हो हो. हम्म. बर. नेमकं गणेशोत्सवाचं जे व्यवस्थापन असतं ते किती दिवस आधीपासून सुरू होतं मग?
हे आमचं दोन तीन महिने आधी चालू होतं की आमचं साधारण अ, तीन महिन्याआधी पहिली मीटिंग होते, त्यात आपण ठरवतो की वेगवेगळे आपल्या इकडे डिपार्टमेंट्स आम्ही केलेले आहेत की एक मंदिराकरता एक वेगळी टीम आहे, भवनाकरता एक वेगळी टीम आहे, पहिल्या दिवशीची जी मिरवणूक आहे ते कोण मॅनेज करणार, शेवटच्या दिवशीचं मॅनेज कोण करणार, नंतर क्राऊड मॅनेजमेंट, अशा वेगवेगळ्या टीम्स आहेत आणि ते सगळं आपण कॉर्डिनेशन करण्याकरता ती एक वेगळी एक तीन चार लोकांची टीम आहे.
हम्म. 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 हम्म.
असं टोटली आपलं वेल प्लॅन्ड आपला उत्सव आम्ही केलेला असतो.
बरं, म्हणजे पण ती भावना काय असते की आता एवढं गणेशोत्सव दहा दिवस आपण त्यासाठी मेहनत घेतो आणि जेव्हा मिरवणूक निघते, तो संपतो, त्यानंतर कसं कसं वाटतं?
आप ते दहा दिवस कसे जातात आणि कुठून एनर्जी येते, आपण दहा दिवस दिवसंरात्र सगळे आपले जे मेंबर्स आहेत इथे हे टोटली इन्वॉल्ड असतात.
हम्म.
आणि दहाव्या दिवशी खरंच आम्हाला असं गणपती बाप्पांना जेव्हा आपण निरोप देतो त्यावेळेला आम्ही सगळेच भावूक असतो आणि डेफिनेटली थोडं सेंटिमेंटल होतो आम्ही सगळे आणि लगेच आपल्या पुढच्या वर्षीची वाट बघा असं सुरू होतं.
हम्म. हम्म. हो, बरोबर. <chuckles> पण एक क्रांतिकारी चळवळ होती ही गणेशोत्सव, पण आता त्यामध्ये व्यापक स्वरूप त्याला मिळालंय, म्हणजे ग्लोबल, जर तुम्ही आता म्हणालात ग्लोबल झालाय, तर काय बदल झाले तेव्हाचा गणेशोत्सव आणि आताचा गणेशोत्सव यामध्ये?
काळाप्रमाणे गणेशोत्सव बदलत गेलेला आहे आणि सुरुवातीला जी काही गरज होती की आपण लोकांना एकत्र आणून ब्रिटिशांविरुद्ध लढण्याकरता जो उत्सव होता आणि त्यावेळची जी लोकांची मानसिकता होती आणि त्याप्रमाणे गणेशोत्सव सुरू झाला होता.
हम्म. हम्म. हम्म.
जसजसं गणेशोत्सव पुढे आला आपण बघतोय की गणेशोत्सवात बदल होत गेलेत. मी लहान होतो तेव्हा आम्ही जो गणेशोत्सव पाहिला आणि आत्ता पाहिला त्यात बराच फरक आहे.
हम्म. हो.
लाइटिंग आलं, म्युझिक आलं, हे जनरेशनप्रमाणे बदलत गेलेलं आहे.
हम्म. हो. हम्म.
पण आपला जो गणपती आहे क्रांतिकारकांचा गणपती म्हणून आजही ओळखला जातो.
ओळखला जातो.
तुम्हाला जर सांगायचं झालं तर बाबासाहेब पुरंदरे आपल्या इकडे वेबसाईट लॉन्च लॉन्च करण्याकरता आले होते. हे साधारण एक पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
तर ते आल्यावर त्यांनी त्यांच्या लहानपणीच्या आठवणी सांगितल्या की आपला गणपती त्यावेळेला एक लोखंडी दरवाजा होता आणि एक छोटी खिडकी होती, तर त्यातनं दर्शन लोक घ्यायचे.
हम्म. बर.
द दिवसभर असं उघडा नसायचा आपला गणपतीचं एंट्रन्स.
हम्म.
तर ते वडिलांच्या खांद्यावर बसून त्यांनी दर्शन घेतलेलं त्यांनी आठवण सांगितली.
हम्म.
आणि गोवा मुक्ती चळवळीकरता गोव्याला जाताना पुण्यातले जे लोक होते आपले, त्यांनी आपल्या गणपतीचं दर्शन घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला कारण एकच ते बोलले की हा क्रांतिकारकांचा गणपती आहे म्हणून आम्ही आपल्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि आम्ही गोव्याला गेलो.
हम्म.
आणि आजही लोक क्रांतिकारकांचाच गणपती म्हणून ओळखतात. हा
वर्षभर ती मूर्ती मग कुठे असते आणि त्याचं संवर्धन कशा प्रकारे केलं जातं मग गणेशोत्सवानंतर?
वर्षभर मंदिरात मूर्ती असते.
हम्म.
रोज सकाळी साडेआठला आरतीला आरती होते आणि रोज सकाळी साडेआठच्या आरतीला मी उपस्थित असतो.
बरं.
संध्याकाळी सात वाजता एक टीम आहे आपली, ते गजर करतात आणि साडेसातला आरती होते.
हम्म. हम्म.
हे वर्षभर रोज आरती होते आणि वर्षभर जसं बोललो मी तुम्हाला आधी की काही ना काहीतरी मंदिरात पण आपले उपक्रम चालू म्हणजे हां की कीर्तन चालू असतं, भजन चालू असतं, आणखीन असे वेगवेगळे प्रकारे काही ना काहीतरी धार्मिक कार्यक्रम चालू असतात की आम्ही मुलांना बोलवतो.
हम्म. हम्म. उपक्रम. हं. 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 हं.
मग संस आपण जे संस्कार वर्ग असतात ते तिथे आपण घेतो, मुलांना आपण शिकवतो की मनाचे श्लोक शिकवतो, अथर्वशीर्ष शिकवतो, असे काही ना काहीतरी उपक्रम आपले वर्षभर चालू असतात.
हं. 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 बर, उद्देश काय होता या गणेशोत्सवाचा की लोक एकत्र यावी, तरुण पिढी सुद्धा एकत्र यावी, मग आजही ती दिसते का एकत्र या उत्सवाच्या निमित्तानं?
लोक मुलं एकत्र येतात पण ते फार तसं म्हणजे असं फार आपण काय बोलतो की अटॅच्ड आहेत वगैरे असं वाटत नाही मला.
हं. हं.
ग्रॅज्युअली ते जनरेशनप्रमाणे झालेलंच आहे. म्हणजे तुम्हालाही माहिती आहे की हल्ली असं फार अटॅचमेंट नाही राहिली.
हं.
पण तरी आमच्या इकडे एक सांगतो की आमची एक मोठी टीम आहे.
हं.
साधारण कुठलाही आपण एक ग्रुपवर जर का मेसेज टाकला की काही आपल्या इकडे कार्यक्रम आहे तर साधारण दोनशे मुलं एकत्र लगेच एका दिवसात आपल्याकडे येतात.
हं.
तर ते आमच्या इकडे अजून एकी आहे आणि इन्व्हॉल्वमेंट सगळ्या मेंबर्सचे आहेत आमचे, आमच्या इकडे नक्कीच आहे तेवढं.
हं. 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 बरं, मग त्या काळी अ, ब्रिटिशांकडून काय त्रास झाला किंवा मग त्याला कशा प्रकारे फेस केलं या सगळ्या मंडळींनी?
आता त्या काळी पुण्यात ब्रिटिशांकडनं बऱ्याच आपला तुम्ही जर आठवत म्हणजे जर इतिहास पाहिला तर त्यावेळेला प्लेगची साथ पण होती.
हो.
प्लेगच्या साथीच्या वेळेला रँडने लोकांना इथे बराच त्रास दिला होता आणि आपल्या नागरिकांना बराच त्रास दिला होता.
हं.
गणेश उत्सवाच्या वेळेला पण असं पाहिलं की लोकांना एकत्र येऊन देत नव्हते किंवा आपल्या इथे बैठका व्हायच्या त्यावेळेला लोकांना एकत्र येऊन देत नव्हते.
हं. हं.
मग त्याकरता आपण इथे उपाययोजना आपल्या जे दरवाज्याची कशी केली आहे ते तुम्ही आता खाली गेल्यावर बघाल.
हं. हं.
आणि आपण गुप्त जसे जे गुप्त मीटिंग व्हायच्या ते इथे व्हायच्या आणि ब्रिटिशांपर्यंत आपले न्यूज जाणार नाही हे बघूनच इथे सगळे कार्य कार्यक्रम व्हायचे.
हं. हं.
आणि जे काही ब्रिटिशांविरुद्ध लढण्याकरता आपण जे काही करायचो, प्लॅन करायचो आणि एक्झिक्यूट करायचो ते बरोबर इकडनं वेल प्लॅन व्हायचं.
आणि अ, लोकमान्य टिळकांची साथ ही कशी कशी लाभली?
लोकमान्य टिळक आणि भाऊसाहेब रंगारी हे एकत्र होते.
हां.
त्या दोघांनी मिळून हे इथे पुण्यात जसं जरी यांनी प्रसार सुरुवात केली तर लोकमान्य टिळकांचा पूर्णपणे इन्व्हॉल्वमेंट होती, आपल्या ट्रस्टमध्ये पण होती आणि दोघांनी मिळून लोकांना इथे पुण्यातल्या ब्रिटिशांविरुद्ध लढण्याकरता प्रेरित केलं.
हं. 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 बरं.
असे सगळीकडे आपल्याला तुम्हाला म्हणजे सगळेच सांगतील याबद्दल.
हं. एकूण हं.
आपल्या ट्रस्टमध्ये पण म्हणजे आपल्या इथे लोकमान्य टिळकांनी बरंच त्यांचा इन्व्हॉल्वमेंट होती आणि ते बरेच वेळा इथे आलेले आहेत आणि ह्या दोघांनी मिळून इथे बऱ्याच लोकां म्हणजे बरेच इथे आपण हे बोलू करतो बोलू शकतो की काय त्यांचे प्लॅन्स प्लॅन करून एक्झिक्यूट केलेले आहेत दोघांनी, असं सांगू शकतो मी.
हम्म. हम्म. नियोजन. बर. एकूणच गणेशोत्सव हा भाऊसाहेब रंगारीचा दहा दिवसांचा कसा असतो थोडक्यात सांगायचं झालं?
हा एकदम जोश असतो, पहाटेपासूनच सगळी गर्दी चालू असते आणि आत्ता गेले दोन तीन वर्षात बघतो की गर्दी बरीच वाढलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि जसं पूर्वी असायचं की आपलं सत्यनारायणाची पूजा विसर्जनाच्या आदल्या दिवशी असली की झालं की लोक यायचे कमी व्हायचे वगैरे, पण तसं नाही.
हम्म.
गणपती विसर्जनाकरता आम्ही मूर्ती उचलतो तोपर्यंत आमच्या इकडे गर्दी आहे.
हम्म.
गेले काही वर्षात बघतो की गर्दी वाढतच गेली आहे, लोकांची इन्व्हॉल्वमेंट आहे, लोक एन्जॉय करतायत आणि सगळे जोशातच आणि जल्लोषात आपला उत्सव साजरा होतो.
हम्म. हम्म. बर.
आणि आणखीन एक इथे सांगू इच्छितो की आपल्या इकडे जे लो भाविक येतात दर्शनाला त्यांना अगदी नीटपणे वागणूक दिली जाते, शांतपणे त्यांचं दर्शन होतं.
हम्म. हम्म.
आम्ही कुठे धक्काबुक्की होणार नाही हे बघतो आणि शांतपणे ते दर्शन घेऊन बाहेर पडतील, कुणाला काही त्रास होणार नाही.
हम्म. हम्म.
महिला असतील तर त्यांना काही त्रास नाही, लहान मुलं असतील त्यांच्यावर त्यांची काळजी घेतो, वृद्ध लोक आले तर त्यांना आम्ही नीट दर्शन होईल हे बघतो.
हम्म. हम्म. बरोबर.
तर लोकांचं आम्ही नक्कीच काळजी घेतो आणि याचा आम्हाला फीडबॅक पण मागच्या वर्षी आला होता की तुमच्या इकडे नियोजन अप्रतिम आहे म्हणून.
बर. मग यंदा कशा प्रकारे नियोजन असणार आहे?
आत्ता आमची कालच मीटिंग झालेली आहे सगळ्या वेगवेगळ्या टीम्स बरोबर आणि जसं बोललो तसं की एक नियोजन याच्याकरता की दर्शन मंदिरात दर्शनाला जेव्हा लोक येतील ते एका साईडने येऊन दुसऱ्या साईडने बाहेर जातील आणि हे करत असताना आपण काळजी घ्यायची.
हम्म. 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 हम्म.
जसं मी बोललो आत्ता की महिलांची, लहान मुलं त्यांच्यावर असतील ते आणि वृद्धांची, यांना आपण एक वेगळं असं लाईन देऊन त्यांचं दर्शन नीट होईल एवढं आपण बघणार आहोत.
हम्म. हम्म. तर एक सर असा प्रश्न की आपण आता जिथे बसलेलो आहोत हा भाऊसाहेब रंगारी यांचा वाडा आहे आणि बरेच बदल यामध्ये पण झालेले दिसत आहेत, तर हे कशा प्रकारे आपण संवर्धन केलं वाड्याचं, त्यात कोणाची साथ लाभली, मदत लाभली?
पॅन्डेमिकच्या काळात दोन वर्षात हा वाडा टोटल रिस्टोअर केला आपण.
हम्म.
या वाड्यात आपण बदल काही केलेले नाही आहेत त्या काळात, फक्त फरशा आहेत त्या बदलल्या गेलेल्या आहेत, बा वुडन स्ट्रक्चर आहे त्याला पॉलिश केलं आहे आणि बाकी रिस्टोअर केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
मागची भिंत पडली होती ती आपण नीट करून घेतलेली आहे आणि या वाड्याच्या रिस्टोरेशनला संपूर्ण जो काय आम्हाला स्पॉन्सरशिप मिळाली ती इंद्राणी बालन फाउंडेशन, पुनीत बालन यांच्याकडनं मिळाली आहे आणि त्यामुळे तुम्हाला आज दिसतो की हा वाडा एवढ्या चांगल्या प स्थितीत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
धन्यवाद.
तर आपण आता सगळी माहिती जाणून घेतली आणि जिथून ह्या सगळ्याची सुरुवात झाली, पुण्यातला सार्वजनिक गणेशोत्सव जो आधी घराघरात असायचा आणि ज्याला सार्वजनिक स्वरूप मिळालं ते हे ठिकाण आहे. आपण आता जिथे बसलेलो आहोत भाऊसाहेब रंगारी यांचा तो वाडा. या वाड्याचे पण आपण काही गोष्टी आहेत त्या जाणून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी my Mahanagar live subscribe करा.